चौपन्न मीटर रस्त्याचा ठेकेदारावर दंडात्मक कारवाई. अवंतीनगर रेल्वे बुवारी मार्ग ते चौपन्न मीटर रस्त्याचे काम वेळेत पूर्ण न केल्याबद्दल ठेकेदारावर दंडात्मक कारवाईचे आदेश महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओबासे यांनी दिले आहेत. शिवछत्रपती चौकातील ठेकेदाराला ब्लॅकलिस्टची नोटीस. सुशोभीकरण आणि मजबूतीकरणाचे काम रखडल्याने ठेकेदाराला अंतिम नोटीस देत आयुक्तांनी दहा जानेवारी दोन हजार छब्बीस पर्यंत काम पूर्ण न झाल्यास काळ्या यादीत टाकण्याची तंबी दिली आहे. सिव्हिल हॉस्पिटल परिसरातून पन्नास हजाराचे सोन्याचे दागिने चोरी. लक्ष्मी मंदिर परिसरातून जीपमधून पन्नास हजाराचे रुपके चोरट्यांनी पळवले. सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. होटगी येथे पन्नास एकर जागेवर I T park उभारण्याची प्रस्ताव. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सांगितले की होटगी येथील पन्नास एकर जागा I T park योग्य असून प्रस्ताव शासनाकडे पाठवला जाणार आहे. एम I D C जवळ अपघातात दुचाकी सवाराचा मृत. बत्तीस वर्षीय रणजित खराडे यांच्या चिंचोडी एम I D C जवळ अपघातात मृत्यू झाला. तो फायनान्स कंपनीत काम करत होता. बेकायदेशीर बांधकामावर महापालिकेची कारवाई. तर सदर बाजारामधील घनाते गॅलेक्सी इमारतीतील अनधिकृत दुकाने पाडल्यानंतर प्रशासनाने आणखी एक्केचाळीस इमारतीवर कारवाई करण्याची तयारी दाखवली आहे. Solapur पुणे विमानसेवा लवकरच सुरू होणार. मुंबईनंतर आता स्टार एअर कंपनीकडून solapur पुणे विमानसेवा सुरू होणार असल्याची माहिती विमानसेवा व्यवस्थापक अंजनी शर्मा यांनी दिली. डफरीन चौकजवळ रिक्षा अपघातात महिला जखमी. पहाटे सुमारास मोटारीने रिक्षा धडक दिल्याने अडतीस वर्षीय महिला प्रवासी जखमी झाली. घटनेची नोंद पोलिसांनी केली आहे. थकबाकीदारांवर पालिकेची मोठी कारवाई. नऊ गाडे सील. चौऱ्याण्णव लाखाच्या थकबाकी पोटी अंतुडीकर शॉपिंग सेंटरमधील नऊ गाडे महापालिकेने सील केले. विशेष वसुली मोहिमेअंतर्गत पाच पथके तयार करण्यात आली आहे. पचपन वर्षीय महिला बेपत्ता. जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात तक्रार. विमल खानोसे समुद्रे, वय पचपन वर्ष, उंची सुमारे पाच फूट, रंग काळा सावळा, बांधा माध्यम भाषा मराठी हिंदी, कपडे मेहंदी रंगाचा ग्राउंड अशी वर्ण असलेल्या महिलेबाबत कोणाला काही माहिती असल्यास त्यांनी जोडभावी पेठ पोलिसांशी संपर्क साधा.